भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी स्वतःच आपल्या भक्तांना आधार देतात आणि स्वामींचे हे वचन भक्तांना आजही जगण्यासाठी बळ देते. अशक्य असले तरी स्वामी ते शक्य करून दाखवतात. स्वामी भक्तांचा असा ठाम विश्वास आहे. स्वामींचे हे विचार तुमचे जीवन बदलून टाकतील. मनात सतत वाईट नकारात्मक विचार येत असतात, ज्यामुळे तुम्ही सतत दुःखी राहता. तर स्वामी समर्थांचे हे विचार जर तुम्ही वाचले तर तुमचे जीवन बदलून जाईल. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनेलवर. सर्वांचे कल्याण हो ही स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळा, खूप चिंता करत आहेस का? खूप दुःखात आहेस का? तर आता ती चिंता काळजी सोड, कारण बाळा, आता तुझ्या आयुष्यातील त्या नकारात्मक लोकांना मी दूर केले आहे. हो बाळा, आता यापुढे तुझ्या आयुष्याची एक खूप सुंदर सुरुवात असेल. कारण बाळा, आजपर्यंत त्या नकारात्मक लोकांमुळे तुझ्या मनामध्ये असलेल्या नकारात्मक विचारांनी तुझे आयुष्य खूप चिंतेमध्ये, खूप काळजीमध्ये आजपर्यंत गेले आहे. बाळा, आता तुझे आयुष्य या सर्वांमधून बाहेर येऊन एक सुंदर वळण घेणार आहे. बाळा, आता यापुढे नाही, तुझ्या आयुष्यात आता खूपच काही सुंदर गोष्टी घडणार आहेत. तुझ्या आयुष्यामध्ये तुझ्या मनातील त्या स्वप्नांसाठी, त्या ध्येयासाठी, तुझ्या कुटुंबासाठी ज्या काही योजना आहेत त्यासाठी तू आता आकाशामध्ये उंच भरारी घे. बाळा, मी तुझ्याबरोबर आहे ना, मग चिंता करू नकोस. आत्मविश्वासाने या आयुष्यामध्ये एक एक पाऊल पुढे टाकत राहा. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. कारण ज्या वेळेस तुम्ही काही प्रयत्न करायला जात होता तेव्हा तेव्हा तुमच्या आयुष्यामध्ये खूप काही अडचणी आल्या. तुमच्या हातून जे कार्य होणार होते बाळा, ते काही कारणास्तव राहून गेले. पण आता त्या कार्यास परत जिद्दीने सुरुवात करा. न थकता, न माघार घेता प्रत्येक कार्याला जिद्दीने पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. स्वामी म्हणतात, बाळा, जेव्हा जेव्हा तुमच्या आयुष्यामध्ये कुठल्याही कार्याला प्रयत्नांची कास असते तेव्हा तुमच्या हातून ते कार्य उत्तम घडल्या वाचून राहत नाही. कारण बाळा, आता अशक्य ते शक्य तुझ्या हातूनच सर्व काही होणार आहे. कारण तुझ्या आयुष्यातील त्या सर्व नकारात्मक लोकांना, नकारात्मक विचारांना मी दूर केले आहे. आता गरज आहे तुला आत्मविश्वासाने तुझ्या आयुष्याला एक नवीन बळ देण्याची, काही तुझी स्वप्ने आहेत ती पूर्ण करण्याची.
जे काही तुझ्या मनामध्ये आजपर्यंत आहे, तू त्याचा ध्यास घेतला आहेस ते पूर्ण करण्याची, तुझ्या कुटुंबासाठी ज्या काही सुंदर योजना आहेत त्या पूर्ण करण्याची आता वेळ आली आहे बाळा. तू खूप काही आजपर्यंत सहन केले आहेस. खूप मोठ्या संकटांना तोंड देत तुझा प्रवास इथेपर्यंत आला आहे. बाळा, खूप काही वेदना तुझ्या मनामध्ये आहेत, त्या फक्त तू न सांगताही मला समजतात. हो बाळा, तू काही गोष्टी आमच्याजवळ व्यक्त नाही केल्यास तरी मला सर्व काही समजते. मी सर्व काही पाहत आहे की माझा स्वामी बाळ, प्रिय बाळ खूप कष्टामध्ये आहे, खूप दुःखामध्ये आहे, खूप वेदनेमध्ये आहे. बाळा, हीच तर तुझी वेदना, हेच तर तुझे संकट दूर करण्यासाठी हा सुंदर संदेश तुझ्यासमोर मी घेऊन आलो आहे. शेवटपर्यंत ऐकशील ना रे बाळा? आमची आज्ञा आहे की हा सुंदर संदेश तू शेवटपर्यंत ऐकावास, कारण हा चमत्कारिक संदेश ऐकल्यानंतरच तुझ्या आयुष्यामध्ये खूप मोठे मोठे बदल घडणार आहेत. जे आजपर्यंत तुझे आयुष्य पूर्णपणे थांबून गेले होते, पूर्णपणे तू मनातून खचून गेला होतास की आयुष्यामध्ये माझे आता पुढे कसे होणार आहे. बाळा, असे नकारात्मक विचार करून तू वारंवार स्वतःला त्रास करून घेतला आहेस. पण बाळा, यानंतर नाही, आता उंच भरारी घेण्याची वेळ आली आहे. आता ते आनंदाचे दिवस, ते सुखाचे दिवस, उपभोगण्याचे दिवस, ती वेळ आली आहे. बाळा, तू सत्य ऐकत आहेस, कारण तुझ्या आयुष्यामध्ये आता तुझे काही मागितले आहेस ते सर्व काही आम्ही घेऊन येणार आहोत. आता तुझ्या कुटुंबामध्ये खूप मोठी आनंदाची बातमी तुला मिळणार आहे. तुझ्या मनातील ज्या काही मोठ्या इच्छा अपुऱ्या आहेत त्या आता पूर्णत्वास जाणार आहेत. बाळा, तुझी आजपर्यंतची धडपड, कष्ट सर्व काही माझ्यापर्यंत पोहोचले आहे. बाळा, आता कुठलेही कार्य करण्याचे थांबवू नकोस. जोपर्यंत त्या कार्यात तुम्हाला मनासारखे यश मिळत नाही तोपर्यंत तुमची जिद्द, तुमचे प्रयत्न थांबवू नका. मग फक्त यश तुमचेच आहे. स्वामी म्हणतात, कुठलेही कार्य कधीही थांबणार नाही, कारण आता आहे ही ब्रह्मांडाची शक्ती जी तुझ्या पाठीशी उभी आहे. आता सर्व काही अशक्य ते शक्य होणार आहे. स्वामी भक्तांना तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामी माऊलींवर असेल तर अशक्य ते शक्य करतील स्वामी. ही कमेंट करा, सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा, आजपर्यंत तुझ्या आयुष्यामध्ये किती दुःख आहे, किती मोठी मोठी संकटे आली, पण त्या संकटात तुला लढण्याची ताकद, जिद्द कोणी दिली याचे स्मरण कर. मग कुठल्याही गोष्टीला घाबरतोस कशाला? आता या छोट्या छोट्या संकटांना, या चिंतेला कधीही घाबरू नकोस. त्यांना आपल्या आयुष्यात थारा देऊ नकोस.
काय म्हणतात, आतापासून सर्व मनापासून सकारात्मक विचार करायला सुरुवात कर. चांगले विचार मनात आणायला सुरुवात करून पहा. दिवसाची सुंदर सकाळ माझ्या नामस्मरणाने करून तर पहा. तुमचा पूर्ण दिवस आनंदात नाही गेला तर सांगा. स्वामी म्हणतात, बाळा, तुझा खंबीर विश्वास माझ्यावर आहे ना, तो कधीही ढळू देऊ नकोस. कारण बाळा, तुझा हात मी अर्ध्यावर सोडण्यासाठी नाही पकडला. तुला कधीही कुठल्याही संकटात मी एकटे सोडणार नाही. चिंता करू नकोस, काळजी करू नकोस बाळा, कारण काळजी ही तुम्हाला आतून पोखरून टाकते. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या प्रत्येक कार्याला इतके सुंदर यश मिळणार आहे की तू पाहतच बसशील की स्वामी माऊली, आजपर्यंत जी गोष्ट माझ्या हातून कधीही घडली नाही ती इतक्या उत्तमरित्या कशी काय झाली. हा चमत्कार तू स्वतःहून डोळ्यांनी पाहशील आणि बाळा, तेव्हाच माझ्याजवळ आनंदाने व्यक्त होशील की स्वामी माऊली, हे कसे शक्य झाले, हे माझ्या आयुष्यामध्ये सर्व काही कसे घडत गेले. बाळा, आता तेच होणार आहे जे तुझ्या मनामध्ये आहे. आता त्याच गोष्टी तुझ्या आयुष्यात येणार आहेत ज्याची तू खूप वर्षांपासून वाट पाहतो आहेस. तो काळ, ती वेळ आता आली आहे. तुझ्या आयुष्यामध्ये स्वामी भक्तांना तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामींवरती असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी, आहे माझा पूर्ण विश्वास अशी कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा आणि हे सुंदर मार्गदर्शन शेवटपर्यंत ऐका, त्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.